कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या वतीनं सौंदत्ती येथील रेणुका देवीची यात्रेनिमित्तानं गोकुळचे दूध व दुग्धजन्य पदार्थ घेऊन जाणाऱ्या गाडीचं पूजन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते ओढ्यातील रेणुका मंदिर, कोल्हापूर इथं करण्यात आले व त्यानंतर गाडी सौंदत्ती इथं रवाना करण्यात आली. गोकुळनं सौंदत्ती इथं भाविकांसाठी आमच्या मागणीनुसार गुणवत्तापूर्ण दूध, श्रीखंड, बासुंदी, लस्सी, दही, ताक, तूप, दूध पावडर असे दुग्धजन्य पदार्थ उपलब्ध केल्याबद्दल भाविकांच्या वतीनं गोकुळ परिवाराचे आभार व्यक्त केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक शशिकांत पाटील, संभाजी पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, मार्केटिंग अधिकारी हनुमंत पाटील, लक्ष्मण धनवडे, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, श्री करवीर निवासिनी रेणुका भक्त मंडळ अध्यक्ष अनिता पोवार, सुरेश बिरबोळे, विजय पाटील, कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटना अध्यक्ष अशोकराव जाधव, सुभाष जाधव, संघटनेचे पदाधिकारी व भाविक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.